या सासूबाईंकडे एवढे पैसे. सासूबाई द्या की पैसे मला थोडे.
माझ्याजवळ नाही पैसे.
का त्यांना कपडे घ्यायचे.
नाही, मला मला कोण देतं? हा, कोण देतं मला पैसे? आणि पैसे मागाय माझ्याकडं.
एक नोट द्या, त्यांचा पगार झाला मग तुम्हाला देऊन टाका.
एक नाही ना अर्धी नाही.
काय सासूबाई,
हा, दिलं तर गोड, नाही तर झालं कडू.
काय सासूबाई, एक नोट द्या. तुम्हाला सांगते मी, तुम्हाला देते बोलले ना.
एक नाही ना अर्धी नाही. नाही.
असं ना लुगड्या खाली लपून ठेवलं नाही कशा म्हणताय?
लुगडं खाल्ले कुठं? लुगड्या खाल्ले तर ठेवलं मग नाही.
बघा आहे का नाही लुगड्या खाली. एक नोट द्या त्याच्यातल्या, नाही पैसे म्हणताय. उभे राहा बरं, बघा आहे का नाही.
नाही माझ्याकडं.
खोटं बोलताय, खरं बोला की जरा. घ्या बरं तुमच्या आईची शपथ घ्या बरं, घ्या खरं घ्या आईची शपथ.
एक पण नाही ना अर्धी नाही. नाही. मला कोण देतो?
नाही नाही घ्या तुम्ही आईची शपथ. असून तर नाही म्हणता, लुगड्या खाली ठेवले तर नाही म्हणताय.
कुठं लुगड्या खाली?
हा बघा बरं, उभे राहा बरं, मी पाहिलं की आता ल- लपून ठेवले.
कुठे कुठं लुगड्या खाली? कुठं लुगडं ठेवलं?
कुठं ठेवले तुम्ही? द्या द्या द्या, मला पाहिजे ना, एक नोट द्या.
एक नाही ना अर्धी नाही माझ्याकडे, पण नोटच नाही तर कुठून ठेवू तुला?
द्या द्या.
ऐका,
आता मोजत होत्या लुगड्या खाली ठेवले, लगेच कुठं ठेवले? लगेच कुठं याच्या खाली ठेवलं असेल ते द्या, एक नोट द्या.
लुगड्यात कुठं ठेवलं तर? कुठं फिरलं ठेवलं? हा,
काय सासूबाई द्या म्हणते तरी देत ना.
कुणाक बघ, माझ्याकडे नाही.